सन्मान्य अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या सर्व देशभक्तांना सर्वांना प्रथम नमस्कार. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, अभिमानाचा, उत्साहाचा आणि गर्वाचा दिवस होय. तिरंगी झेंडा फडफडे जय जयकार बोला, तिरंगी झेंडा फडफडे जय जयकार बोला. पंधरा ऑगस्ट आमचा भारत देश स्वतंत्र झाला, आमचा भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि एक स्वतंत्र राष्ट्र बनले. ते तेव्हापासून भारताचा हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. ज्या दिवशी जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर ध्वज फडकवला. तेव्हापासून भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वज फडकवतात, राष्ट्रगीत गातात आणि एकवीस तोफांसह सर्व शहीद झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली वाहतात. या दिवशी आपल्या भारताचे पंतप्रधान आपल्या भाषणाद्वारे सर्व देशाला संबोधित करतात. चला आज आपण भारतीय पुन्हा एकत्र येऊया. ज्या वीरांमुळे आपण स्वतंत्रपणे श्वास घेऊ त्या भारत मातेच्या सुपुत्रांच्या त्यागाचे स्मरण करूया आणि त्यांना विनम्रपणे अभिवादन करूया. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आपल्या जीवाची पर्वा न करता इंग्रजांशी लढा दिला. त्या लढ्यात कित्येकांनी स्वतःचा जीव गमावले. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, लाला लजपतराय अशा हजारो क्रांतिकारकांनी आपल्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचे स्थान आहे. त्यांच्या बहुमूल्य योगदानामुळे आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यानंतर आपल्या भारताने बरीच प्रगती केली. त्या दिवशी सरकारी सुट्टी असते. ठिकठिकाणी ध्वजारोहण करतात. शाळा महाविद्यालयांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. पंधरा ऑगस्ट हा भारताचा अभिमानाचा आणि सौभाग्याचा दिवस आहे. हा सण म्हणजे हृदयात नवीन ऊर्जा, नवीन आशा, उत्साह आणि सौभाग्याचा दिवस, सौभाग्याचा संचार होतो. आपण आज राष्ट्राच्या स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्वाचे रक्षण करण्याची प्रतिज्ञा घेऊया. चला आज आपण ज्या ना देशाच्या नावावर जगा ना देशाच्या नावावर मरा, माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा.